नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि सध्या आपण माढ्यात या ठिकाणी अर्ज स्वीकृती ज्या ठिकाणी होते त्या परिसरात सध्या आपण उपस्थित आहोत. आता बाहेरचाही परिस्थिती जर पाहिली तर प्रचंड गर्दी या ठिकाणी आज अर्ज दाखल करण्यासाठी उमेदवार आणि उमेदवारांच्या समर्थकांची दिसून येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खऱ्या अर्थानं आज पोलीस बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी चोख लावण्यात आलेला आहे. परिसरातील काही अंतरावरती या ठिकाणी बॅरिगेट्स टाकल्याचं पाहायला मिळतंय आणि प्रशासनाकडून या समोरच्या रस्त्यावरती वाहतुकीचा अडथळा होऊ नये अशा पद्धतीनं वारंवार सूचना देण्यात येत आहेत. आज सकाळपासूनच उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी या ठिकाणी उमेदवारासह समर्थकांनी गर्दी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. madha तालुक्यातील 7 जिल्हा परिषद आणि 14 पंचायत समितीच्या गणासाठी आता आगामी काही दिवसामध्ये निवडणूक होत आहे. तत्पूर्वी आता निवडणुकीचं खऱ्या अर्थानं वातावरण सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. समर्थकांची प्रचंड गर्दी या ठिकाणी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि खऱ्या अर्थानं उमेदवार आणि उमेदवारासोबत जे काही सूचक असतील एवढ्यांनाच आतमध्ये प्रवेश अर्ज भरताना देण्यात येत असल्याचं आपल्याला माहिती या ठिकाणी मिळते. त्यामुळं गोदाम जे शासकीय गोदाम आहे त्या ठिकाणी आता उमेदवार अर्ज दाखल करत आहेत. किती उमेदवारांनी अर्ज दाखल केलाय ही सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. परंतु कालपर्यंत जो आकडा आपल्या हाती आलेला होता त्यामध्ये जवळपास 500 अर्जांची विक्री जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी झाल्याची माहिती मिळाली होती. कालपर्यंत माढ्यातलं वातावरण अतिशय शांत होतं, पण आज सकाळपासून जर पाहायला गेलं तर या ठिकाणी माढ्यातल्या 7 जिल्हा परिषद आणि 14 पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भात आता या ठिकाणी समर्थक आणि उमेदवार जे आहेत ते आतमध्ये आहेत आणि समर्थक जे आहेत ते रस्त्यावरती प्रचंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित राहिल्याचं झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. काही उमेदवारांनी शक्ती प्रदर्शन करत या ठिकाणी अर्ज दाखल करण्यासाठी शक्ती प्रदर्शन देखील केल्याचं आपल्याला माहिती मिळते. त्याचबरोबर अनेक वाहनांच्या ताफ्यासह या ठिकाणी उमेदवारांनी अर्ज दाखल केले असल्याची माहिती मिळते. सध्या तरी या मुख्य चौकातील जी दृश्य आहेत या पुढं ते आहेत ते आपण या ठिकाणी थेट Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलवरून पाहत आहोत. तर या चॅनलवरती नवीन असाल तर निश्चितपणानं ताज्या अपडेटसाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या अपडेट या 2026च्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या ताज्या अपडेट आपल्याला या न्यूज चॅनलवरून पाहायला मिळतील. आता खरं तर हा madha आणि कुर्डवाडी रोडवर आहे आणि या रोडवरती प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला झाल्याचं पाहायला मिळते सकाळपासून. शेजारीच पोलीस स्टेशन आहे. पोलिसांकडून वारंवार या ठिकाणी उमेदवाराबरोबर आलेल्या समर्थकांना सूचना करण्यात येत आहेत, कारण हा रहदारीचा रोड आहे आणि या रोडवरून जी वाहतूक होते त्या रहदारीचा अडथळा होऊ नये म्हणून या ठिकाणी पोलीस व्हॅनमधून ध्वनिक्षेपकाद्वारे ज्या आहेत त्या सूचना दिल्या जात आहेत. कार्यकर्ते वेगवेगळ्या ठिकाणी बसल्याचं पाहायला मिळते. शेकडो वाहनांचा ताफा माढ्यात दाखल झाल्याची सुद्धा माहिती मिळते वेगवेगळ्या ठिकाणी. अगदी थोड्या वेळापूर्वीच शिवाजी चौक या ठिकाणी ट्रॅफिक देखील जाम झाल्याची माहिती मिळाली होती आणि आता ही सगळी परिस्थिती माढ्यातली आपण पाहतोय. ताज्या अपडेटसाठी Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला, त्याचबरोबर Live Maharashtra Zone न्यूजच्या फेसबुक पेजला देखील फॉलो करा. सहप्रतिनिधी सिद्धेश्वर कसबेसह मी रमेश शिरसट, madha.